स्वामी गोविंद देवगिरी महाराजांच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने मुंबई एका विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. स्वातंत्र्यवीर सावरकर समिती आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मुंबईमध्ये या सत्काराचं आयोजन करण्यात आलं. स्वामी गोविंद देवगिरी रामायण अभ्यासक आणि वेदांचे जाणकार आहेत. त्यांच्यामार्फत होणाऱ्या रामकथा विशेष लोकप्रिय ठरत आहेत. गोविंद देवगिरी महाराज यांच्याकडे अयोध्येतील श्रीराम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून हा सत्कार करण्यात आला. स्वामी गोविंद देवगिरी अमृत महोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने मुंबईमध्ये विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा सत्कार सोहळा संपन्न झाला.